नमस्कार, मी सौ दिशा दशरथ दाभोळकर. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या माध्यमातून आदरणीय आमदार शेखर निकम सर यांच्याकडून जिल्हा परिषदसाठी उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर खेर्डी पंचायत समिती गणामधून नितीनजी ठसाळे आणि कापसाळ पंचायत समिती गणाकडून राहुलजी कांबळे असे दोन उमेदवार आहेत.
जिल्ह्यातील सर्वात हेवीवेट लढत जी आहे जिल्हा परिषद मधली ती खेर्डी जिल्हा परिषद गटाने पाहिलं जातं. आपण स्वतः त्या मैदानात निवडणुकीच्या उतरलेला आहात. समोर जिल्हा प्रमुख भाजपचे जे आहेत त्यांची पत्नी या देखील रिंगणात आहेत आणि संपूर्ण जिल्ह्याचं या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. तर आपण कसे पाहता या लढतीकडे, काय भावना आहेत आपल्या?
जसं की आता तुम्ही म्हणालात की समोर जिल्हा प्रमुखांच्या मिसेस उभ्या आहेत. आव्हान हे सगळीकडेच असतं. मला हे सांगायला आनंद होतो की ज्या पद्धतीने मी काम करते, म्हणजे दोन हजार सतराची माझी ही पहिली निवडणूक ज्याच्यामध्ये मला भरघोस यश मिळालं, त्याच्यानंतरचेही नऊ वर्ष म्हणजे पाच वर्ष जिल्हा परिषदची दोन हजार बावीस पर्यंत आणि त्याच्यानंतरची चार वर्ष मी कायम कार्यरत राहिलेली आहे. माझा जनसंपर्क चांगला आहे, महिलांसाठी चांगल्या पद्धतीने मी काम केलेलं आहे, त्यांचे बचत गट असतील, त्यांचे सक्षमीकरण असेल, त्याच्यासाठी मी काम केलेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रात मुलांना कुठे अडचण आली तर तिथेही मदत केलेली आहे. आरोग्याचं म्हणाल तर कोरोना काळात अनेक ठिकाणी पोहोचून कोरोनाग्रस्त रुग्णांची सेवा करण्याचं भाग्यही मला लाभलेलं आहे आणि त्या माध्यमातून मी जनतेशी जोडलेली आहे, जनतेशी नाळ माझी जोडलेली आहे. त्याच्यामुळे आव्हानं ही प्रत्येक क्षेत्रात असतातच आणि ह्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी मी तयार आहे.
आपण संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना कशा प्रकारे प्रतिसाद लाभतोय मतदारांचा?
अगदी उत्तम प्रतिसाद आहे. खेर्डी हे माझं गाव आहे, खेर्डीतच माझा जन्म झाला, खेर्डीतच मी मोठी झाले, लग्न देखील खेर्डीतच झालंय. त्याच्यामुळे पहिल्यापासूनची जी ओळख आहे खेर्डीमध्ये ही मला सांगण्याची गरज पडत नाहीये, कारण माझा चेहरा ओळखीचा आहे, लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. कापसाळ, कामथे किंवा मिरजोळी म्हणाल, धामणवणे म्हणाल तर दोन हजार सतरा पासून मी तिथेही कार्यरत आहे. म्हणजे जवळपास आता नऊ वर्ष झाली मी त्याही भागात जनतेशी जोडली गेलेली आहे आणि त्यांच्या संपर्कात जरी चार वर्ष निवडणूक लेट लागली असली तरी त्या चार वर्षात देखील तितकाच संपर्क जपलेला आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीला सामोरे जात असताना नवीन ओळख सांगण्याची गरज मला पडत नाही. आणि मुळात गेली पाच वर्ष दोन हजार सतरा ते दोन हजार बावीसच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीची विकास कामं माझ्या हातून झालेली आहेत, त्यामुळे ती कामं ही माझी ओळख आता बनलेली आहे.
आपण शैक्षणिक, सहकार आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत होतात गेल्या पाच वर्षाहून अधिक काळामध्ये, तर हे सर्व करत असताना आता आपण जिल्हा परिषदला उभे राहत असताना आपला विकासाचा अजेंडा काय असेल, आपले काय विकासाच्या संकल्पना असतील?
येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या दरम्यानचा जो अजेंडा आहे तो सर्वात महत्त्वाचा म्हणजे महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण. जसं की मी यापूर्वी देखील बोलले होते की महिलांचं सक्षमीकरण झालं तर ती कुटुंब चांगल्या पद्धतीने चालवू शकतं. आता आपण बघतोय की उमेदच्या माध्यमातून किंवा बचत गटांच्या माध्यमातून अनेक महिला या कार्यामध्ये आलेल्या आहेत आणि त्या स्वतःच्या पायावरती उभ्या राहू इच्छितात, पण त्यांना तसं साधन मिळत नाहीये. पण ते मिळवून देण्याचं काम माझ्या हातून घडवण्याचा माझा मानस आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आता खेर्डी प्रभागामध्येच माझी ही सर्व गावं येतात, म्हणजे बचत गटांच्या प्रभागामध्ये, तर त्याच्या माध्यमातून मसाल्यांचं एक क्लस्टर आणि एक गारमेंट क्लस्टर आमच्या खेर्डीमध्ये, एक खडपोलीमध्ये असं होणार आहे. त्याच्यासाठीचे प्रयत्न हे माझ्या हातून घडतायत याचा मला मनस्वी आनंद आहे. आर ओ ऑफिसपर्यंत फाईल पोहोचवणं, त्या माध्यमातून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं, या महिलांशी बोलणं हे माझं सतत चालू आहे. आणि सांगायला आनंद होतो की मसाल्यांचं क्लस्टर आता खेर्डीमध्ये एम I D C मध्ये लवकरच सुरू होईल आणि खडपोलीसाठी खड गारमेंट क्लस्टरसाठी खडपोलीमध्ये जागा उपलब्ध झालेली आहे. तिथे देखील त्यांना जवळपास तीन कोटींचा चेक सर्टिफिकेटच्या स्वरूपात आलेला आहे. त्यामुळे तोही लवकरच सुरू होऊन त्यांचं काम तिथे नक्कीच चांगल्या पद्धतीने सुरू होईल. दुसरं सांगायचं म्हणजे बेरोजगारी. आपण पाहतोय आता की मुलं, तरुण तरुणी खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीने पदव्या घेत असताना बेरोजगारीचं प्रमाण जे वाढलेलं आहे ते कुठेतरी कमी करण्यासाठी रोजगार मेळावे मला घ्यायचे आहेत आणि त्यातून तरुणांना योग्य ती रोजगार संधी उपलब्ध करून देण्याचा माझा मानस आहे. त्याच पद्धतीने U P S C, M P S सीच्या परीक्षेची केंद्र किंवा त्यांचं मार्गदर्शन केंद्र हे कुठेतरी आपल्या चिपळूणमध्ये होणं, आपल्या या खेर्डी विभागात होणं गरजेचं आहे. तर त्यासाठीचा प्रयत्न माझा असणार आहे. कारण आपली ही कोकणातील मुलं खरोखरच खूप हुशार आहेत, चांगल्या पद्धतीचे शिक्षण घेत असतात, चांगल्या खडतर परिस्थितीत शिकण्याचा त्यांचा एक कल असतो, पण रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून देणं तरुण तरुणींसाठी हे एक माझं लक्ष असेल. दुसरं सांगायचं गेलं तर विकासात्मक कामं, आणि ही कामं होतच असतात. आपले आदरणीय आमदार शेखर निकम सर दोन हजार एकोणीस पासून आता ही पूर्ण टर्म म्हणजे जवळपास अजून पुढची चार वर्ष, त्याही पुढची पाच वर्ष ते असतीलच. तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे की खेर्डी गावामध्ये जर सांगायचं झालं तर जवळपास वीस ते पंचवीस कोटींची विकास कामं त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. धामणोणे आहे, मिरजोळी आहे, कोलेखाजन आहे, या भागांमध्ये देखील त्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत आणि ती विकास कामं अजून चांगल्या पद्धतीने करण्यासाठी सरांच्या मार्गदर्शनाखाली माझा प्रयत्न असेल.
खेर्डी जिल्हा परिषद गटामध्ये अंतर्गत गावे मतदारसंख्या किती असेल आणि मतदारांना आपण काय आवाहन कराल?
खेर्डी जिल्हा परिषद गटामध्ये खेर्डी हा एक गण येतो आणि खेर्डी गणामध्ये हे खेर्डी एकच गाव आहे. जवळपास दहा हजार एकोणपन्नास ते दहा हजार ऐंशी अशी मतदारांची संख्या आहे. त्याचप्रमाणे कापसाळ गणामध्ये कापसाळ गाव, कामथे खुर्द, कामथे बुद्रुक, मिरजोळी, धामणवणे आणि कोलेखाजन ही गावं येतात. त्याच्यामध्ये जवळपास नऊ हजार एकशे एकोणपन्नास मतदान आहे आणि असं एकूण मिळून जवळपास एकोणीस हजार दोनशेच्या दरम्यान पूर्ण मतदान जातं. आणि दुसरा प्रश्न जो तुम्ही विचारला तो मतदारांना आव्हान. मी तुमच्या माध्यमातून सर्व मतदारांना एकच आव्हान करेन की येणाऱ्या पाच तारखेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद मध्ये मी स्वतः आहे, खेर्डी गणातून नितीन ठसाळे आहेत आणि कापसाळ गणातून राहुलजी कांबळे आहेत. आम्हा तिघांना तुमच्या बहुमोल मताची अत्यंत गरज आहे. तुमचं एक मत आमच्यासाठी मौल्यवान आहे. तुम्ही तुमचं मत आम्हाला यावेळेला नक्कीच द्याल. तुम्ही जर आम्हाला ही संधी दिली तर पुढची पाच वर्ष आम्ही तुमच्या सेवेसाठी कायम तयार असू, तत्पर असू आणि कायम कटिबद्ध असू, एवढंच सांगते. धन्यवाद.